नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आमच्या स्टोरी टाईम विथ टी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण ऐकतोय शिशिरातील इंद्रधनू भाग 5. मागच्या भागात आपण बघितले होते. मी अनुराग. जेवण झाल्यावर शिवन्ना त्यांच्यासोबत जायला निघाली. बॅग तिने आधीच भरलेली होती. किती उत्साह आजी आजोबांसोबत जाण्यासाठी. 7व्या वर्गात आहे पण वाटतच नाही एवढी मोठी झाली. मी कॅब बुक करून दिली आणि तिघांनाही बसवून दिले. त्यांना स्वतःच घरी सोडून द्यायचा विचार होता, पण त्यांच्याकडे पोहोचायला तासभर तरी लागणार होता आणि सुवर्णाचा पारा आधीच चढलेला. त्यात आणखी तेल नको ओतायला म्हणून मी त्यांचे त्यांनाच जाऊ दिले. तसंही घरात कुणी आले की सुवर्णाचा पारा चढतोच म्हणा. बाय पप्पा, संडेला मला घ्यायला या, मी फोन करेन तुम्हाला. माझी शिवा गाडीत बसून नजरेआड होतपर्यंत हात हलवत होती. ती गेल्यावर मी निराश मनाने घरात आलो. आता बघूया पुढे. आता ती नाही म्हणजे 4 दिवस अगदी कंटाळा येणार होता मला. ऑफिसमधून आलो की पप्पा पप्पा करत सारखी मागे मागे असते. काय करणार, मम्मी आणि पप्पा दोघांनाही माझ्यातच बघते. मी घरात आलो. सुवर्णा किचनमधली आवराआवर करत होती. मीही तिला मदत करायला लागलो. शिवा गेली म्हणून जरा खुशीत होती ती, पण माझा पडलेला चेहरा नाही आवडला तिला. तुम्हाला काय झालंय, असे का तोंड पाडले? सुवर्णा माझ्याकडे रोखून बघत विचारत होती. कुठे काय, तुला माहीत आहे ना मी जास्त बोलत नाही, मी शांतपणे म्हणालो. जास्त बोलत नसला तरी चेहऱ्यावरचे हावभाव कळतात म्हटलं मला. 3 वर्षे झाली तुमच्यासोबत राहून आणि ज्या व्यक्तीवर प्रेम असतं ना त्याच्या चेहऱ्याकडे बघून मनाचा अंदाज लावता येतो. ती डोळे बारीक करून माझ्याकडे बघत म्हणाली. पण नात्याचा एक नवीन संदर्भ सांगितला आज तिने मला. खरंच आपलं ज्याच्यावर प्रेम असतं त्याचं मन आपल्याला वाचता येतं. मग मला का नाही आले शरयूचे मन वाचता? माझे प्रेम कुठे कमी पडले या बाबतीत? असू दे, देवाने बहुधा बायकांना ही एक्स्ट्रा पॉवर दिली असेल. कुणाला तरी माझं मन वाचता येतं, आनंद वाटला. मी तिच्या नजरेत आरपार बघत म्हणालो. मन वाचता येत असूनही माझा आनंद कशात आहे हे कुठे कळतं तिला? असू द्या, ते काम मी करते, तुम्ही बसा बरं इथे. ती अगदी प्रेमाने माझ्या हाताला धरून बसवत म्हणाली. अगं पण तुझ्यावर जास्त काम पडलं ना आज, मग तुझी चिडचिड होते, त्यापेक्षा मदत करतो मी. पडू देत, तुमच्यासाठी एवढं तर करावंच लागेल. चेहऱ्यावर किंचित हास्य होते तिच्या.
शिवा गेली ना म्हणून चाललं होतं तिचं सगळं नाटक. न समजायला काय मी दुधखुळा थोडाच आहे. आता ती परत येईपर्यंत सुवर्णाचं हेच रूप बघायला मिळणार आहे. मलाही सवय झाली आहे आता. तरी बरं, मी लग्न करताना शिवाला आईचं प्रेम द्यायचं ही अट घातली होती. त्यावेळी तिलाही ममतेचा पाझर फुटलेला. सगळं मान्य केलं तिने, पण नंतर मात्र आपल्या मूळ स्वभावावर आली. रात्री झोपायचा प्रयत्न करत होतो, पण राहून राहून मंदारचा चेहरा समोर येत होता. त्याच्या बाबतीत कितीही कठोर व्हायचा प्रयत्न केला तरी काळजी वाटायला लागली होती. आणि शरयू, तू एकटी कसं सांभाळून नेत असेल सगळं? एकतर आईबाबाही तिला मदत करत नाहीत आणि मंदार अनाथ, म्हणून तर मी जास्त जीव लावायचो त्याला. पण त्याच जिव्हाळ्याचा फायदा घेतला या दोघांनी. कितीही प्रयत्न केला तरी मनात घळघळणारी ही जखम पुन्हा ठसठसायला लागते. जावे का त्याला भेटायला? मनात नुसता विचारांचा गोंधळ माजला होता. अहो. सुवर्णा माझ्या छातीवर प्रेमाने हात फिरवायला लागली. तिला काय हवं कळलं मला. तू थकली आहेस ना सुवर्णा, झोप बरं. आज अजिबात मूड नव्हता माझा. अचानक शरयूच्या आठवणी पुन्हा जाग्या झाल्या होत्या. तुमच्याजवळ आलं की माझा थकवा निघून जातो, ती लाडीगोडी लावत म्हणाली. सुवर्णा, मंदार माझा खूप जवळचा मित्र होता गं. त्याच्या ॲक्सिडेंटबद्दल कळलं तेव्हापासून खरंच अपसेट आहे मी. कितीही दुश्मनी असली तरी त्याचा जीव जावा असं मला कधीच वाटत नाही. मी तिला आपल्या मनातली सल बोलून दाखवली. पण त्याच जिवलग मित्राने पाठीत खंजीर खुपसला ना तुमच्या, मग कशाला त्याची काळजी करता? तुझ्यासारखा हा विचार माझ्या मनात आला नाही असं वाटतं का तुला? पण कितीही प्रयत्न केला तरी आपण एवढे निष्ठुर होऊ शकत नाही. एकतर तो अनाथ आहे, त्याला आईवडील नाहीत, कुणाच्या तरी आधाराची गरज असेल ना त्याला. मी आपलं दुःख तिच्यासमोर मांडत होतो. तुम्हाला अख्ख्या जगाचं टेन्शन घ्यायचं असतं. ती नाराज होऊन दुसऱ्या बाजूला वळली. मी तिच्या पोटावर हात ठेवला आणि तिला समजावत होतो. अख्खं जग कुठे आलं यात? मंदारने फार कठीण काळात मदत केली आहे मला. त्यामुळे त्याच्याबद्दल मला फार जिव्हाळा होता. आता त्याची पावले चुकीची पडली. पण मला कसं गं एवढं निष्ठुर होता येईल? आणि काळजी करू नको, त्याला भेटायला वगैरे जाणार नाही मी. पण मनातल्या विचारांचं काय करू? ते नाही थांबवता येत आहेत मला. तिलाही माझी अवस्था समजली असेल. माझ्याकडे आता फार आग्रह न करता तीही झोपी गेली. मी मात्र आमच्या कॉलेजच्या आठवणीत हरवलो.
मंदार आणि मी हॉस्टेलमध्ये रूम पार्टनर होतो. आमचा एक तिसरा पार्टनर होता, पण त्याच्याशी माझं काही फारसं पटत नसे. आम्ही दोघं मित्र अगदी जिवलग मित्र होतो. मंदारच्या आई-वडील लहानपणीच अपघातात गेले. त्यामुळे तो त्याच्या मामाकडे राहूनच लहानाचा मोठा झाला. त्याच्या मामा मामीने कधी त्याला प्रेम दिले नाही, पण पैशांची कमतरता नव्हती त्याच्याकडे. आई-वडील मागे बरीच इस्टेट सोडून गेले होते. पण मी मात्र गरीब घरातला. बाबा मला महिन्याला मोजकेच पैसे पाठवायचे. त्यात कसाबसा ॲडजस्ट करायचो मी. मंदार मला वेळोवेळी मदत करायचा. कधी वेळेवर फी भरता यायची नाही, पण मंदार मात्र त्याची फी भरताना माझीही सोबतच भरायचा. विचारल्यावर म्हणायचा, तू कुठे पळून जाणार आहेस का? माझ्याकडे होते दोघांचे भरण्यापुरते पैसे तर भरले मी, आणि तुझ्याकडले सोडणार नाहीये. तुझ्या बाबांनी पाठवल्यावर दे परत. हे त्याचं नेहमीचं वाक्य होतं. मंदार दिसायला अगदी देखणा होता. त्याच्याकडे पैशांची कमतरता नसल्यामुळे वागणंही तेवढंच स्टायलिश. मग काय, मुलींची रांग लागायची त्याच्या मागे पुढे. पण हा पठ्ठा कोणत्या मुलीला भाव देईल तर शपथ. पण मंदारला आमच्या कॉलेजमधली मोनिका आवडायची, जी याला अजिबात भाव देत नसे. तिला याचं वागणं टपोरी वाटायचं. बिचाऱ्याने किती प्रयत्न केले तिला पटवण्यासाठी, पण शेवटी वैतागून तिचा नाद सोडून दिला. मोनिकाला मात्र माझा स्वभाव खूप आवडायचा. माझ्याशी बोलायला कधीही तयार असायची ती. मी अभ्यासात हुशार असल्याने माझी मदत व्हायची तिला. मी एकदा तिला मंदारविषयी विचारले. हे बघ अनुराग, मला नाही आवडत तो. मला त्याच्यासारखी टपोरी नाही तर तुझ्यासारखा सेन्सिबल मुलगा आवडेल. इनडायरेक्टली तिने मला प्रपोज केले होते. पण माझ्या मित्राचं तिच्यावर प्रेम असताना मी कसं काय मोनिकाचं प्रपोजल स्वीकारणार होतो. मी तेव्हा त्याचा विचार करून मोनिकाला नाकारले आणि याने भरल्या संसारातून माझी बायको नेली. आठवणीने नाही म्हटलं तरी डोळ्यातून आसवं आली. बरं झालं बघायला कुणी नव्हतं. पुरुषांचं रडणं पटत नाही ना कुणाला. मी सुट्ट्यांमध्ये मंदारला माझ्या गावी घेऊन जायचो. त्याच्या मामाकडे जायला त्याला फारसे आवडत नव्हते आणि सुट्ट्यांमध्ये हॉस्टेल बंद असायचे. मग काय, आम्हा दोघींची गावी धम्माल असायची. माझी आईसुद्धा फार जीव लावायची त्याला. असेच आम्ही एकदा गावी असताना माझ्या बाबांची तब्येत अचानक बिघडली. फार त्रास होत होता त्यांना. डॉक्टरांनी सांगितले लवकरात लवकर पुण्याला नेऊन ॲडमिट करावे लागेल. पण आमच्याकडे पैसे नव्हते. मला तर विचारच आला होता. असं वाटलं वडिलांचं छत्र आता हरवलं म्हणून समजायचं.
मंदारने मात्र लगेच त्यांना शहरात नेण्याची व्यवस्था केली. त्याने कुठून कसे पैसे बोलवले मला काहीच माहीत नाही, पण माझ्या वडिलांची ट्रीटमेंट अगदी व्यवस्थित पार पडली. 8 दिवस आम्ही दोघेही बाबांजवळ होतो. माझ्या इतकी तोही बाबांची काळजी घेत होता. माझ्या वडिलांना त्याच्यामुळे जीवदान मिळाले होते. त्यामुळे आई बाबा त्याच्यावर आणखीनच जास्त प्रेम करायला लागले. त्यांना आपला दुसरा मुलगा मानायला लागले होते. त्याचे वडील एक चांगले बिझनेसमॅन होते. त्यामुळे त्यांनी बरीच संपत्ती गोळा करून ठेवलेली. त्याच्या वडिलांच्या मृत्यूनंतर त्याच्या मामाने तो बिझनेस विकला आणि पैसे मंदारच्या नावावर फिक्स करून ठेवले होते. 21 वर्षाचा झाल्यानंतर सगळा पैसा मंदारच्या ताब्यात आला होता आणि हे सगळं मला आत्ता कळत होतं. पण एवढा पैसा असूनही मंदार कधी वाईट वळणाला लागला नव्हता. त्यामुळे त्याच्याबद्दल आणखीनच अभिमान वाटायला लागला. मी जमेल तसे त्याचे पैसे परत केले, पण त्यावेळी जर त्याने मदत केली नसती तर कदाचित माझे वडील आज जिवंत नसते. कितीतरी वेळा मी या गोष्टीसाठी त्याचे आभार मानत होतो. तुझे वडील माझे कुणीच नाहीत का? आणि होते माझ्याकडे पैसे म्हणून कामी आले. आणि पुन्हा जर याबाबतीत बोललास तर रागवेन मी तुझ्यावर. जिंकले त्याच्या या शब्दांनी मला. सोबतच आमचे शिक्षण पूर्ण झाले. मला नोकरीची गरज असल्याने मी कॉलेज सुटल्याबरोबर नोकरी जॉईन केली. त्याने आपले MS complete केले. एकदाचे शिक्षण झाले की मित्र सुटतात, तसेच झाले होते आमचेही. आमच्याही गाठीभेटी फारच कमी झालेल्या. फक्त एकमेकांच्या लग्नात तेवढी हजेरी लावली आणि कधीतरी 2-3 वर्षातून एकदा भेट व्हायची तेवढेच. खूप वेळा वाटायचं फॅमिली गेट टुगेदर करूया म्हणून, पण जमलं नाही. त्यामुळे आमच्या फॅमिलीसुद्धा एकमेकांना भेटल्या नव्हत्या. फोनवर मात्र एकमेकांची ख्यालीकुशाली कळायची. कॉलेज संपल्यानंतर 18 वर्ष पूर्ण झाली आणि एक दिवस त्याचा अचानक फोन आला आणि मला आनंदाच्या भरात नाचावे की काय असे वाटायला लागले. तर आजचा भाग इथपर्यंतच. भेटूया पुढच्या भागात लवकरच. तोपर्यंत आमच्या भागाला लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका आणि अजूनपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.